नमस्कार मुलांनो, आज पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला गणिताचा 13वा दिवस आहे. आज आपण शिकणार आहोत घरंगळणाऱ्या, घसरणाऱ्या आणि घरंगळणाऱ्या वस्तू. सोबतच आपण काय शिकणार आहोत, 1 ते 9 अंकामध्ये समान अंक, बरोबर अंक, अंकाची आज आपण ओळख करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचे, मोबाईल आपला लांब ठेवायचा आहे. पॅड घ्यायचा, पॅडवरती डब्याची वही, पेन्सिल, शार्पनर, इरेजर घेऊन आपला घरचा अभ्यास करण्यासाठी तयार राहायचे. Are you ready? नमस्कार मुलांनो, आता आपण शिकणार आहोत घसरणाऱ्या व घरंगळणाऱ्या वस्तू. आता हा जो बॉक्स मी घेतलेला आहे, आता ह्या बॉक्सचा हा भाग जो आहे सपाट आहे. कसा आहे? सपाट आहे. आता ह्या पाटीवरून मी सोडलं याला, म्हणजे काय होणार, घसरत जाणार. बघा आता हे बॉक्स जो आहे हा पाटीवरून कसा जाणार, खाली घसरत जाणार असा. मग आणि हा जो बॉल आहे, हा बॉल आहे, ह्याचा पृष्ठभाग कसा आहे रे, वक्र. वक्र म्हणजे गोल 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 आहे. याचा पृष्ठभाग कसा आहे, वक्र आहे. मग आता ह्याला मी ह्या पाटीवरून जर सोडलं तर हे काय होणार, घरंगळत जाणार. बघा आता, आणि याला सांगावं लागणार नाही, ह्याला ढकलावं लागणार नाही. हे बघा ते कसं गुपचूप खाली पळत जाते. बघा गेलं का. तर आपण काय शिकणार आहोत, घसरणारे आणि घरंगळणारे वस्तू. आता मी तुम्हाला एक एक वस्तू दाखवणार आहे. ही पट्टी आहे, ह्या पट्टीचा पृष्ठभाग कसा आहे, सपाट आहे. पृष्ठभाग कसा आहे, सपाट आहे. म्हणून आता ह्याला जर मी पाठीवरून सोडलं तर हे घसरत जाता असताना त्याला ढकलावं लागेल, हे गुपचूप काही जाणार नाही. हे बघा असं हे घसरत जाणारी वस्तू आहे. आता तेच इथं मी पॉन्ड्स पावडरचा डबा घेतलेला आहे. आता ह्याचा पृष्ठभाग कसा आहे रे, हा पृष्ठभाग कसा आहे, वक्र आहे. हा पृष्ठभाग कसा आहे, वक्र आहे. आता मी ह्याला पाठीवरून सोडलं तर हे पॉन्ड्स पावडरचा डबा कसा जाणार, घरंगळत जाणार. बघा नीट बघा. आता मी इथून सोडलं ह्याला, बरं का, ह्याला सांगावं लागणार नाही, ढकलावं लागणार नाही, गुपचूप पळत जाते. हो का, खाली खरंगळत गेलेला आहे. तर आता ही काडीची पेटी आहे. ही काय आहे, काडीची पेटी. आता ह्या काडीच्या पेटीचा हा पृष्ठभाग कसा आहे, सपाटे. पृष्ठभाग कसा आहे, सपाटे. आता त्याला मी जर खाली सोडलं तर हे गुपचूप जाईल का रे, हे बघा हे असं थोडंसं घसरत जाईल. तेच आता इथं मी ही रिंग घेतलेली आहे, चिकटपट्टी घेतलेली आहे. आता ह्या चिकटपट्टीचा हा जो पृष्ठभाग आहे हा वक्र आहे. वक्र म्हणजे गोल गोल आहे. आता त्याला मी जर पाठीवरून सोडलं तर याला सांगावं लागत नाही, आपोआप घरंगळत जाते. आता इथे एक मी बॉक्स घेतलेला आहे. आता ह्या बॉक्सचा खालचा पृष्ठभाग कसा आहे, सपाट आहे. आता मी याला याच्यावर ठेवलं आणि जा बाबा म्हणलं, घसरत जा. आता हे हळूहळू घसरत गेलेलं आहे.
ह्या दोन आगाऊ पांड्या गोट्या, ह्यांना सांगावं लागत नाही. हे घसरणार आहेत का घरंगळणार आहेत? गोट्या अर्थात घरंगळणार आहेत. त्यांना ठेवलं तुम्ही बघे बघेपर्यंत कसं पळून जातात बघा. आता हे बघा, तर घरंगळणाऱ्या वस्तूमध्ये काय असतं, ज्याचा पृष्ठभाग वक्र आहे किंवा गोलाकार आहे. आता ही पेन सुद्धा बघा कशी घरंगळत जाते. इथं आहे बघा पेन ठेवली मी, तर कशी घरंगळत जाते. ज्या घरंगळत जातात, ज्याचा पृष्ठभाग वक्र आहे त्या वस्तू घरंगळत जातात, आणि ज्यांचा पृष्ठभाग हा असा सपाट आहे त्या वस्तू घसरत जातात. दोघी खाली जातात, घसरत जातात, पण वरून खाली जातात. जर तिरपासा पाटी, मी ही पाटी तिरपी ठेवलेली होती, फक्त ज्या सपाट पृष्ठभाग असणाऱ्या वस्तू आहेत त्या घसरत जातात, आणि ज्यांचा पृष्ठभाग हा वक्र आहे, गोल आहे, त्या वस्तू घरंगळत खाली जातात. नमस्कार मुलांनो, आता समान बरोबर अंकांची आपण आता ओळख करून घेणार आहोत. आता समान आणि बरोबर चिन्ह म्हणजे काय ते पाहू आपण. आता हे आहेत 3, हे आहेत 3, दोन्ही आहेत 3 3. तर मुलांनो इथं 3 आहेत, 1 2 3, आणि इथं पण 3 आहेत, 1 2 3. आता दोघाकडं पण सारखेच मासे आहेत, याच्याकडं पण 3 मासे आहेत, त्याच्याकडं पण 3 मासे आहेत. आता ह्या दोघांमध्ये लहान कोण आणि मोठं कोण तर समजायला खूप अवघड आहे. तर मग आता आपण काय करणार, मध्ये हे बघा असे दोन आडव्या रेषा मारणार. ह्या आडव्या रेषा म्हणजे काय, बरोबर. बरोबर म्हणजे दोन्ही सारखे आहेत, कोणी लहान नाही कोणी मोठं नाही. असं मोठ्या माणसाचं भांडण झालं की म्हणतात तुम्ही दोघं सारख्याला बारके आहेत किंवा तुम्ही दोघं बरोबरच आहेत, म्हणजे कुणी लहान नाही किंवा मोठं नाही, कुणी खरं नाही किंवा कुणी खोटं नाही. जेव्हा असं परिस्थिती येते तेव्हा हे बरोबरचं चिन्ह वापरतात. बरोबरचं चिन्ह काय सांगतं की दोन्ही बाजू ह्या सारख्या आहेत. आता हे करत असताना तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे. इथल्या मी जसं लिहिले तसं तुम्हाला छान अक्षरामध्ये एका ओळीत एक लिहायचं, एक डब्याची ओळ सोडायची, एका ओळीत लिहायचं आहे, छान व्यवस्थित हे लिहून घ्यायचं आहे. हेच अंक इथे लिहून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे मुलांनो, हे अभ्यासक्रमात नाही आहे बरं का तुमच्या, पण 1 ते 10 संख्यांची आपल्याला खूप सराव करायचं, खूप सराव करायचा आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला 1 ते 10 संख्या ह्या समजून घ्यायच्या आहेत. म्हणून आपण हे असं समान अंक, वेगवेगळे लहान संख्या, मोठी संख्या, नंतर समान संख्या, हे सगळं आपण शिकत आहोत. ठीक आहे, आता हे तुम्ही लिहायचं आहे. मी ते एक एक गणित तुम्हाला समजावून सांगणार. 3 बरोबर 3. आता ह्या दोन्ही संख्या समान आहेत म्हणून आपण मध्ये बरोबरचं चिन्ह घेतलेलं आहे.
आता इथं 4च्या खाली 4 मासे आहेत, 1 2 3 4, आणि इथे एक 5च्या खाली 5 मासे आहेत, 1 2 3 4 5. आता याच्यापेक्षा 5कडे जास्त मासे आहेत. मग मगरीचं तोंड कुठं असणार आहे आपल्या? मगरीचं तोंड 5कडं असणार. कुठं असणार? 5कडं. म्हणून आपण आता हे असं मगरीचं तोंड इकडं काढणार आहे. याचा अर्थ काय झाला? 4 लहान आहेत 5पेक्षा, 5 मोठे आहेत 4पेक्षा. तर मुलांनो हे आहे 7 आणि 7. आत्ताच आपण 4 आणि 5चं गणित करून बघितलेलं आहे. आता हे गणित मी इथं लिहिलं की तुम्ही काय करायचं, तुमच्या वहीमध्ये पण लिहायचं. फक्त लिहित असताना असं लिहायचं. मी इथं हे गणित लिहिलं की नाही, तुम्ही लगेच ते गणित काय करायचं तुमच्या वहीमध्ये असं छान अक्षरामध्ये मोकळं मोकळं सुटसुटीत लिहायचं. ठीक आहे. आता हे आहेत 7 आणि हे पण आहेत 7. आता पहा मुलांनो, इथं पण 7 मासे आहेत, इथं पण 7 मासे आहेत. आता दोघांकडं सारखे मासे आहेत, कुणाकडेच कमी नाहीत किंवा जास्त नाहीत. मग अशा वेळेला आपण काय करणार, दोन्ही 7 हे सारखेच आहेत, कोणी कमी नाही किंवा जास्त नाही. मग अशा वेळेला आपण काय कोणतं चिन्ह घेणार आहे, हे अशा दोन आडव्या रेषा म्हणजे बरोबरचं चिन्ह आपण घेणार आहोत इथं. ओके, 7 7. म्हणून इथं कोणतं चिन्ह घेतलं रे, समान अंक असल्यामुळे, हे दोन्ही समान अंक असल्यामुळं आपण मध्ये बरोबरचं चिन्ह घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा असं बरोबरचं चिन्ह काढायचं. हे बघा, हे गणित मी इथं लिहिलेलं आहे. हे बघा, आता याच्याकडे 9 मासे आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, आणि इथं 5 मासे आहेत, 1 2 3 4 5. तर 9 जास्त आहेत का 5 मासे जास्त आहेत रे? अर्थात 9 जास्त आहेत, कारण की 9कडे जास्त मासे आहेत. मग मगरीचं तोंड कुणाकडे असणार? मगरीचं तोंड 9कडे असणार, कारण की मोठ्या संख्येकडे मगरीचं तोंड असतं. ठीक आहे, मग आता मी चिन्ह 9कडे करणार आहे. हे बघा, हे गणित मी इथं लिहिलेले, तुम्ही इथलं गणित बघून तुमच्या वहीमध्ये असं नीट छान ओळीमध्ये लिहायचे. आता हे गणित आहे 6 6 6 6 6. आता ह्याच्यामध्ये लहान कोण मोठं कोण? आता ह्याच्याकडे पण 6 मासे आहेत, 1 2 3 4 5 6. याच्याकडे पण 6 मासे आहेत, 1 2 3 4 5 6. आता ह्याच्यात कोणी लहान पण नाही आणि मोठं पण नाही, दोन्ही सारखे आहेत. जेव्हा दोन्ही समान आहेत, जेव्हा समान असतात तेव्हा आपण मध्ये कोणतं चिन्ह देतो रे? बरोबरचं. कोणतं चिन्ह दिलं? बरोबरचं. आता इथं मुलांनो 4 आणि 2 आहे, मी इथं 4 आणि 2 लिहिलेले. आता ह्या 4कडे बघा किती मासे आहेत, 1 2 3 4, हे 4 मासे आहेत आणि 2कडे 2 मासे आहेत, 1 2. आता ह्या दोघांमध्ये लहान कोण आहे मोठं कोण आहे रे? 4 मोठे आहे, कारण की 4कडे जास्त मासे आहेत, म्हणून मगरीचं तोंड कुणाकडे असणार आपल्या? 4कडं. म्हणजे 4 मोठे आहेत 2पेक्षा किंवा 2 लहान आहेत 4पेक्षा. ओके, चला हे गणित तुमच्या वहीमध्ये लिहा.
आता हे बघा मुलांनो, इथं आहेत 9 आणि इथं पण 9 आहेत. दोघाकडं पण कसे आहेत? सारखे मासे आहेत, एकदम सारखे मासे आहेत, कमी नाही ना जास्त नाही. मग आता इथं आपण मगरीचं तोंड काढू शकतो का? नाही, कारण की दोघंही सारखेच आहेत. मग आता मगर येऊन काय करते? मग आता आपण कोणतं चिन्ह घेणार आहोत? बरोबरचं चिन्ह घेणार आहोत. बरोबरचं चिन्ह खूप सोपं असतं, 2 आडव्या रेषा, याला आपण बरोबरचं चिन्ह असे म्हणतो. आता हे बरोबरचं चिन्ह काय सांगतं की दोन्ही बाजूला समान आहे. इथं आहेत 5 मासे आणि इथं आहेत 4 मासे. इथं किती मासे आहेत? 5 आणि इथं आहेत 4 मासे. आता कोणते मासे जास्त आहेत रे? हे 5 मासे कसे आहेत? जास्त आहेत. म्हणून मगरीचं तोंड कोणाकडे असणार आपलं? 5कडं मगरीचं तोंड असणार. आता इथं पण 4 आहेत आणि इथं पण 4 आहेत. आता 4कडे हे 4 मासे आहेत आणि ह्या 4कडं 4 मासे आहेत, बरोबर आहे का? दोघांकडेही किती मासे आहेत? 4 4 मासे आहेत. आता ह्याच्यातलं लहान कोण आहे, मोठं कोण आहे? कोणीच नाही, दोघांकडेही सारखे मासे आहेत, बरोबर आहे का? म्हणून मग आता आपण काय करणार, इथं मगरीचं तोंड काढणार का रे? नाही, कारण की दोघंही सारखे आहेत. म्हणून आता इथं आपण कसलं चिन्ह देणार? बरोबरचं. आता हे गणित तुम्ही काय करायचं, तुमच्या वहीमध्ये असं छान अक्षरामध्ये लिहायचंय. आता इथं 2 मासे आहेत बघा, ह्या दोनकडं 2 मासे आहेत आणि ह्या दोनकडं 2 मासे आहेत, बरोबर आहे का? मग दोघांकडेही 2 2 मासे आहेत. मग आता इथं कोणतं मगरीचं तोंड येईल का रे? नाही, म्हणून इथं काय येणार? बरोबरचं चिन्ह येणार. इथं कोणतं चिन्ह येणार? बरोबरचं चिन्ह येणार. आता इथं आहेत 8 मासे. किती आहेत? 8 मासे. 1 2 3 4 5 6 7 8. इथं किती मासे आहेत? 8 मासे आहेत. आणि इथं किती मासे आहेत? 3. 1 2 3. 8 आणि हे 3 मासे आहेत. मग आता 8 मोठे का 3 मोठे? कुणाकडे जास्त मासे आहेत? 8कडं जास्त मासे आहेत आणि 3कडं कमी मासे आहेत. म्हणून मगरीचं तोंड कुणाकडे राहणार? 8कडे राहणार. चला आता 8कडं मी मगरीचं तोंड केलेलं आहे. चला हे गणित तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. हे बघा इकडं मी हात ठेवलाय बघा, ह्या गणित तुम्हाला लिहून घ्यायचंय. माझा डावा हात जिथं आहे ना ते गणित तुम्हाला लिहून घ्यायचंय. तर आता इथं 6 आहेत आणि इथं 4 आहेत. इथं बघा 6 मासे आहेत. 1 2 3 4 5 6. इथं आहेत 4 मासे. 1 2 3 4. तर 6 मोठे का 4 मोठे? कुणाकडे जास्त मासे आहेत? 6कडं जास्त मासे आहेत. म्हणून आता मगरीचं तोंड कुणाकडे राहणार? आपल्या 6कडे राहणार. म्हणून मी 6कडे असं तोंड केलेलं आहे. चला आता हे गणित इथं आहे लिहिलेलं, तुम्ही इथलं पण बघून लिहा किंवा इथलं बघून लिहा, दोन्हीपैकी एकीकडचं बघून लिहा.
आता याच्याकडे 4 मासे आहेत, 1 2 3 4, आणि याच्याकडे 3 मासे आहेत, 1 2 3. तर 4 मासे जास्त का 3 मासे जास्त रे? अर्थात 4 मासे हे जास्त आहेत, म्हणून मगरीचं तोंड कुणाकडे येणार आहे? 4कडे येणार. याच्याकडे आहे 1 मासा आणि याच्याकडे पण 1 मासा आहे. आता दोघांकडे कसे आहेत? सारखे मासे आहेत. याच्याकडे पण एक आहे आणि याच्याकडे पण एक आहे. मग आता इथं आपण मगरीचं तर येईल का रे मगर इथं? नाही, मगरीला तर मोठी संख्या आवडते, म्हणून इथं काय येणार आता आपलं इथं बरोबरचं चिन्ह येणार. कोणतं चिन्ह येणार? बरोबरचं चिन्ह. आता याच्याकडे 5 मासे आहेत, 1 2 3 4 5. याच्याकडे पण 5 मासे आहेत, 1 2 3 4 5. दोघांकडे किती मासे आहेत? 5 5 मासे आहेत. तर मग आता इथं मगर येईल का रे? नाही, कारण की दोघं पण सारखेच आहेत ना. मगरीला आवडते मोठी संख्या, मग मगर काय येणार नाही. मग आपण कोणतं चिन्ह घेणार इथं? बरोबरचं चिन्ह घेणार. कोणतं चिन्ह घेणार? बरोबरचं. हे बघा, हे इथं गणित आहे, हे माझ्या डाव्या हाताला हे गणित इथं आहे. हे बघा, आता इथं 7 आहेत आणि इथं पण 7 आहेत. 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7. आता दोन्हीकडे 7 7 आहेत. मग आता इथं मगर येईल का रे? नाही, कारण की दोन्ही संख्या सारख्या आहेत. मगरीला आवडते मोठी संख्या, म्हणून आता आपण इथं काय करणार आहोत? बरोबरचं चिन्ह घेणार आहोत. ठीक आहे, सगळ्यांना बरोबरचं चिन्ह समजलं? जेव्हा संख्या समान असतात तेव्हा आपण कोणतं चिन्ह वापरतो? बरोबरचं. ठीक आहे. हां, चला आता डावा हात घ्या आणि मोजायला सुरू करू आपण. हा अंगठा आहे ना करंगळीच्या शेंड्यावर ठेवायचा आणि मोजायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि हे 15. किती झाले? 15. चला आता संख्यापट्टी वाचू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आता ह्या उलताण्याच्या खाली एक संख्या आहे. अशी संख्या आहे की ती पहिली संख्या आहे, सगळ्यात लहान एकांकी संख्या आहे आणि ती 2च्या माग आहे आणि उजळणीची पहिली संख्या आहे. तर ती कोणती रे संख्या इथं उलताण्याच्या खाली सापडली का तुम्हाला? हे बघा, ती संख्या आहे 1. किती सोपं. ही 1 ही संख्या पहिली संख्या आहे आणि 2च्या अलीकडची संख्या आहे.
आता शोधाभर मी कोणती संख्या लपवली. अशी संख्या लपवली मी की जी 5च्या पुढं आहे, 7च्या माग आहे आणि 5 आणि 7च्या मध्ये आहे. कोणती संख्या लपवली मी? शोधा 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 शोधा. आठवलं? सापडलं? हे बघा, मी 6ला लपवलं होतं. 5च्या पुढं आहे आणि 7च्या माग आहे, 5 आणि 7च्या मध्ये आहे. कोण आहे? 6. आता मी असा अंक लपवलेला आहे की जो 8च्या पुढं आहे, 10च्या माग आहे आणि 8 आणि 10च्या मध्ये आहे. अशी कोणत्या संख्या लपवली रे मी? शोधू. 9. कोणाला लपवलं होतं मी? 9ला लपवलं होतं बघा. चला आता शेवटचा आजचा अभ्यास आपला उजळणी लिहायची आहे. माझ्यासोबत सर्वांनी वाचत लिहायची उजळणी. लिहूयात का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3.
4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमचं थोडं लिहायचं राहिलं असलं तरी व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण लिहा, मात्र एवढं पूर्ण लिहायचं आहे तुम्हाला.